न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा बुवाजी बुवा, बुवा हे श्रेष्ठ संतांपैकी एक होते इंदुरीकर महाराज अरणगाव येथे सद्गुरू बुवाजी बुवा, बुवा महाराजांचे संजीवन समाधी मंदिर आहे या ठिकाणी स्वतः महाराजांनी विठ्ठल रुक्मिणी मूर्ती स्थापन केलेली आहे व अशी अख्यायिका आहे की बुवाजी बुवा, बुवा महाराजांना स्वतः साक्षात भगवान विठ्ठल रुक्मिणी यांनी आषाढ शुद्ध द्वादशी येथे उपवास सोडायला येण्याचे वचन दिलेले आहे म्हणून हे तीर्थक्षेत्र महान आहे व आज या ठिकाणी अनेक वर्षानंतर पुन्हा दर्शनाचा योग आला असे प्रतिपादन निवृत्ती महाराज देशमुख म्हणजेच इंदुरीकर महाराज यांनी केले आहे स्वर्गीय विठ्ठल पुंड यांच्या स्मरणार्थ अरणगाव मेहराबाद येथे आयोजलेल्या कीर्तनास येथे आले असताना त्यांनी मंदिरात येऊन दर्शन घेतले त्यावेळी ते बोलत होते यावेळी त्यांनी मंदिरातील समाधीचे दर्शन घेऊन पूजा केली मंदिरातील पूजा अर्चा प्रसन्नता पाहून मनाला आध्यात्मिक शांतता व समाधान मिळाल्याची भावना त्यांनी यावेळी बोलून दाखवली श्री बुवाजी महाराज यांचे समाधी मंदिर हे शिवकालीन जुन्या बांधकाम असणारे आहे बुवाजी बुवा यांनी संसार सोडून वणी येथे सप्तशृंगी देवीचे दिवस उपासना केली देवीने दृष्टांत देऊन त्यांना वर्ष भगवद्गीताचे पारायण व गुंडेगाव येथील शिवार तळे येथील वनामध्ये बारा वर्षांची साधना करायचे सुचवले त्याप्रमाणे त्यांनी नित्य नेमाने केली याच कालावधीत सदर गावचे जाधव घराण्याचे पाटील यांना महाराजांची माहिती मिळाली ते त्यांचे नित्य नेमाने दर्शन घेण्यास व भेट घेण्यास जात असे त्यांना मूल बाळ नव्हते महाराजांच्या आशीर्वादाने दोन मुले झालीत त्यामधील एक मुलगा त्यांनी महाराजांच्या सेवेसाठी दत्तक दिला तेव्हापासून जाधव घराण्याकडे महाराजांची नित्य पूजा अर्षा सेवा करण्याचे काम पिढ्यानपिढ्या ते करत आहेत पुढे महाराज अरणगाव येथे स्थायिक झाले महाराजांना एका दिवशी स्वप्नात विठ्ठल रुक्मिणी यांनी मी आलोय आहे तुझ्या भेटीला असा दृष्टांत झाला व नदीपात्रात या ठिकाणी माझी मूर्ती आहे त्या आणून स्थापन कर असे सांगितले त्याप्रमाणे महाराजांनी मूर्ती पात्रातून काढून आणून मंदिरात स्थापन केल्या व नंतर समाधी घेतली अशी पूर्वीची आख्यायिका आहे प्रतिनिधी महेश कांबळे अहमदनगर महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा